आम्हाला एवढ्या जवळचं अंतर आहे, फक्त 5 मिनिटाचा, तरी पण उशीर होतो. ज्यांचं लांब आहे काही काही आता अर्धा अर्धा तास लागतो चालत यायचं म्हटलं तर. आणि तरी पण आमचं आवरत नाही आहे ना, जायच्या टायमिंगला काहीतरी करायचं. रुमाल विसरला. सो आत्ता 10 मिनटं बाकी आहेत रुद्रांशला स्कूलमधून घेऊन यायला. तर म्हटलं चला, 1 वाजायला फक्त 10 मिनटं बाकी आहेत. तर तसं तुम्ही 15 मिनिटांनीच आवरून निघत असते, म्हणजे तिथवर जाऊस तर 5 मिनटं आणि तिथं म्हणजे लवकर जावं लागतं 10 मिनिटांनी अगोदर. तर चला, छान ऊन पडले, 2-3 दिवस झालं पाऊस बंद आहे, तर छान वाटते मस्त.
सो रुद्रांशला अगोदर शाळेत सोडलं आणि घरातलं जे बाकीचं काम होतं ना, म्हणजे थोडंसं राडा वगैरे काढायचं होतं मला घरातला, तर तो सगळा काढला. नंतर रुद्रांशला म्हणजे स्कूलमध्ये सोडून आल्याच्या नंतर सकाळी फक्त नाश्ता बनवला आणि मग स्वयंपाक आहे तो आता मी करते. त्याला अगोदर शाळेत सोडलं, त्याला शाळेत सोडल्याच्या नंतर पण थोडंसं राहिलेलं काम आहे ते करून घेतलं. आणि हे ना दुपारी येणार होते, तर म्हणून मग दुपारी म्हटलं चला स्वयंपाक बनवूयात. तर एकीकडे मी वरण भात लावलं आणि आत्ता घेत होते फ्लावरची भाजी करायला. तर अगोदर म्हटलं चला फ्लावर निवडून घेऊयात, कारण की ह्यांना उशिरा येणार होते. हां, कोलीफ्लावर. रुद्रांशला फ्लावरचा पराठा खूप आवडतो. हा चकलीचा रोल असतो का, त्याला ना कॉलीफ्लॉवरचा रोल खूप जास्त आवडतो. तो कधी पण म्हणतो शाळेत जाताना, मम्मी मला कॉलीफ्लॉवरचा रोल बनवून दे. तर आज काय नाही, त्याला तूप चपातीच दिलती, कारण की स्वयंपाक बनवलेला नव्हता. तर मग त्याला शाळेत सोडलं आणि मग त्याला नंतर शाळेतनं पण घेऊन आले. आणि सकाळी काही मी पण म्हणजे थोडासाच नाश्ता बनवला होता, म्हणून म्हटलं चला अगोदर थोडासा चहा बनवूयात. आणि रुद्रांश गेलता वहिनीकडे खेळायला साईडला, तर तो म्हणजे आला की छान खेळतो थोडा वेळ. तर म्हटलं तोपर्यंत चला राहिलेला स्वयंपाक आहे ते बनवूयात. थोडासा चहा केला आणि आत्ता वाजले होते 1:15 वाजले होते, म्हणजे त्याला शाळेतून जाऊन येऊस तर 1ला सुटली तरी 1:15 वाजतात घरी येऊपर्यंत. तर मग तिथून आल्याच्यानंतर तो थोडासा खेळूस तर म्हटलं चला स्वयंपाक बनवूयात. मग माझा 2-2:30 वाजेपर्यंत सगळा स्वयंपाकही झाला, भांडे वगैरे सगळे आवरून ठेवले. आणि मग लगेच तोपर्यंत ह्यांचा पण यायचा टायमिंग झाला. आज हे दुपारपर्यंतच गेलते, म्हणूनच मग मी स्वयंपाक करायला उशिरा घेतलं होतं, कारण की मग सकाळी केलं तर शिळा होईल स्वयंपाक. आणि मग परत ते म्हटले होते की म्हणजे येईल का नाही सांगता येणार नाही, कारण की एखाद्या वेळेस दुपारी झालं तर येईल, नाहीतर मग एखाद्या वेळेस सांगता पण नाही येणार, म्हणले की उशीर पण होऊ शकतो. त्याच्यामुळे मग स्वयंपाक बनवायला उशिरा घेतला. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक.